नमस्कार मित्रांनो, चांगलाच पाऊस चालू आहे. तर शेतामध्ये चक्कर टाकायची होती, तर आपल्याजवळ रेनकोट पण नव्हता आणि छत्री पण नव्हती. तर मग आमच्या आजीनं ही कोमची दिली. म्हणजे पहिल्या काळामध्ये ह्या कोमच्याच होत्या. कुणाजवळ काय हो रेनकोट कशाचा आणि कशाची छत्री, तर ही घरी बनवलेली कोमची असायची. तर छान कोमची आहे मित्रांनो, म्हणजे डोक्यापासून तर पायापर्यंत कोमची आहे. याच्यामधून एक थेंबसुद्धा पाणी लागत नाही आणि चांगलं जुगाड आहे पावसासाठी, असं आमच्या आजीनं बनवलेलं आहे. पहिल्या काळामध्ये कोमच्याच होत्या, सर्व लोक या कोमच्या घेऊन शेतामध्ये जायचे आणि आपले कामं करायचे. आता या कोमचीची जागा रेनकोट आणि छत्रीने घेतली आहे. आयुष्य असंच असतं मित्रांनो, आपण जात नाही की ना आपल्या जागेवर दुसरा कोणी ना कोणी येत असतं. पाऊस चालू आहे तरीसुद्धा शेताकडे चक्कर मारायचं काम पडलं, कारण की रोह्याचा कळप आलेला आहे आणि ते पिकांचं नुकसान करत आहेत. तरी मी शेतामध्ये आलेलो आहो, रोही नेमकेच हाकललेत. तर आपली या चिखलामुळे चप्पल भरलेली आहे. तर आता ओढा आहे साईडला, त्याच ओढ्यामध्ये ही चप्पल धुवून घेतो. हे बघू शकता. तर आमच्या शेताच्या साईडलाच असा ओढा आहे, त्या ओढ्यामध्ये आता मी पाय आणि ही चप्पल धुवून घेतो. हे बघू शकता, हे आमच्या शेतामधला ओढा आहे. याला मस्त पाणी आलेलं आहे आता. आणि या ओढ्यामध्ये आता ही चप्पल आणि पाय धुवून घेतो. हे आमच्या शेतामधला ओढा. तर जपून जावं लागेल, साप असू शकतं. तर मित्रांनो, या ओढ्यामध्ये आता चप्पल धुवून घेतो. हे बघू शकता, चप्पल धुवून घेतो आता भर चांगली मस्त चप्पल धुवून घेतली. हा आमच्या शेतामधला ओढा आहे. भरपूर पाणी झालेलं आहे आणि या ओढ्याला मस्त पाणी आलेलं आहे. आता पाऊस पण उघडलेला आहे मित्रांनो. आता शेतामध्ये एक फेरफटका मारायचा, कुठं काय झालं काय नाही बघू. खूप दिवस झाले शेताकडे आले नव्हतो आणि शेतामध्ये तण पण चांगलं दिसत आहे. फवारणी करायचा टाईम आहे आणि पाऊस चालू आहे, आठ दिवस झाले, त्याच्यामुळे फवारणी काय झाली नाही आणि निंदन पण चालू नाही. त्याच्यामुळे शेतामध्ये जाऊन येऊन बघावं म्हणलं तर हे सारखा पाऊस चालू आहे. चला आता शेत दाखवतो एकदा तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, हे आमचं शेत आहे. मागच्या वर्षापेक्षा या वर्षी सोयाबीन चांगलं दिसत आहे, कारण की मागच्या वर्षी सर्व जळून गेलं होतं. यावर्षी तसं काय झालेलं नाही, पण तण चांगलंच झालेलं आहे. बघू शकता, आठ दिवस झाले पाऊस चालू आहे, निंदन पण नाही आणि डवरणं पण झाले नाहीत, त्याच्यामुळं तणाने चांगला जोर केलेला आहे. आता पाऊस थांबल्यावर डवरणाची पाळी देणार एक, तेव्हा मस्त दिसणार सोयाबीन. हे बघू शकता, हे आपलं शेत आहे सर्व. मागच्या वर्षापेक्षा यावर्षी सोयाबीन पण चांगलंच दिसत आहे. इथून ते लगे त्या झाडापर्यंत, या झाडापर्यंत आपलं शेत आहे. आणि हे इकडं ओढ आहे, एवढ्याच्या दिशेनं पलीकडल्या साईडला पण आपलं शेत आहे. त्या साईडला बेड टाकलेले आहेत, कारण की चिभडाचं रान आहे, त्याच्यामुळं बेडवर सोयाबीन लावलं. मागच्या वर्षी त्याच्यातलं सर्व सोयाबीन जळून गेलं ते.
त्याच्यामुळे यावर्षी बेडवर सोयाबीन लावलेलं आहे. चला तुम्हाला ते पण सोयाबीन दाखवून देतो. बेडवर असल्यामुळं कसं आहे आणि कसं नाही मी पण बघितलं नाही, आता तुम्हाला दाखवून देतो. चला तर मित्रांनो बघा सोयाबीन कसं आहे, चांगलं सोयाबीन आहे मागच्या वर्षापेक्षा. आणि हे बेड बेडवर असल्यामुळे चांगलं आहे, नाहीतर मागच्या वर्षी याच्यात काहीच नव्हतं, सर्व जळून गेलं होतं. आणि बघू शकता किती पाणी आहे याच्यात, हे पहा बघा किती पाणी आहे शेतामध्ये. सर्व चिबडाची पट्टी आहे, सर्व चिबडाची पट्टी आहे. जर तुमचं पण असं जर चिबडाचं शेत असेल तर असं बेडवर लावून द्या, सोयाबीन चांगलं येईल. कारण की जमिनीपासून असा बेड असा आहे, जमिनीपासून बेड हे एक ईत असतो आणि सोयाबीन पण मग चार बोटं वरती असते, त्याच्यामुळे चिबडं काय येत नाही. आपलं शेत मस्त बसलं आहे मागच्या वर्षीपेक्षा. बघू शकता कसं सोयाबीन आहे, हे बघा. म्हणजे ही पट्टी एक एकराची आहे आणि सर्व आम्ही बेडवर लावून दिलं. चांगलं सोयाबीन आहे मागच्या वर्षापेक्षा. तर मित्रांनो अशाच प्रकारचे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला आमच्या शेतामध्ये आणि गावामधले सर्व व्हिडिओ दाखवण्यात मदत करू. धन्यवाद.